प्रेक्षकांना तो मुळात आवडला पाहिजे, स्पेशली बायकांना, कारण बायकांसाठी हा सिनेमा आहे. आणि मला वाटतं फॅमिली जर या सिनेमाला गेली म्हणजे जा जातीलच तर त्यांना एक नवीन काहीतरी नक्की कळेल आणि त्याच्यासोबत हसतील पण लोक. म्हणजे असं नाही की फक्त प्रबोधनच केलं नाही आहे सिनेमा थ्रू. म्हणजे जसा बालक पालक होता ना माझा पहिला सिनेमा, तसा त्या लेवलचा नाही म्हणणार मी, पण तशा प्रकारचा सिनेमा आम्ही करायचा प्रयत्न केला आहे.
सो ही जेव्हा स्टोरी ऐकली, जेव्हा नरेशन झालं, तेव्हा एक काही काही प्रोजेक्ट्स असे असतात की आपल्याला असं वाटतं की अरे ह्या फिल्मचं काही का होईना, किती छोटा part, but I want to be a part of this product किंवा एक फिल्म, एक प्रोजेक्ट. तो ही फिल्म अगदी तशीच होती की मला ह्या फिल्मचं पार्ट व्हायचं होतं. मी ऑडिशन दिलं, सगळं झालं, त्यांना आवडलं, मीटिंग झाली अँड I was like की वाव ग्रेट. म्हणजे जसं एक एक अनफोल्ड होत गेलं आणि चांगल्या गोष्टी, सो ते खूप भारी झालं की माझ्यासाठी.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. Delivery Boy चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च खूप धमाकेदार पद्धतीने पार झाला आहे, पडला आहे आणि त्याच निमित्ताने या संपूर्ण डिलिव्हरी बॉयची कास्ट माझ्यासोबत आहे. प्रथमेश, पृथ्वीक, अंकिता माझ्यासोबत आहे. कसे आहात तुम्ही तिघही?
कमाल, मस्त, धमाल.
बरं, सगळ्यात आधी मला तुम्हाला दोघांना, इव्हन तुला सुद्धा एक आठवण सांगायला आवडेल. सॉन्ग शूट होणार होता आपलं मडला, माहिती आहे, आपण रात्री भेटलेलो, पावसामुळे पूर्ण पडला, पूर्ण जो पूर्ण वाट लागलेली आहे आपल्या ह्याची,
पाऊस.
हो.
काय सांगशील एकंदरीत ते?
हा हा म्हणजे आता काय, खूप पाऊस पडला, शूटिंग कॅन्सल झालं आणि ब- जसं आता मगाशी ट्रेलर लॉन्च सांगण्यात आलं की आमच्या कोरिओग्राफरकडनं की त्या दिवशी जर ते गाणं झालं नसतं तर ते कधीच झालं नसतं आणि त्या दिवशी गाणं नाही झालं.
होय होय
पण त्याच्यानंतर मग सगळ्यांच्या तारखा मॅनेज करून, कारण प्रत्येक जण काहीतरी काम करत होतं. प्रथमेश एका सिनेमाचं काम करत होता, अंकिता एका सिनेमासाठी जाणार होती, मी पण I guess तेव्हा अ- अमेरिकेचा दौरा होता आमचा हास्य जत्रेचा, तेव्हा जाणार होतो.
होय होय
सो अचानक दुसऱ्याच दिवशी सगळ्यांनी मीटिंग केली आणि त्याच रात्री I guess Virar Vasai Vasai Naigaon नायगावला आम्ही हे गा- या गाण्याचं शूटिंग केलं.
Naigaon, Naigaon.
आम्ही खरं तर घाबरलो होतो, कदाचित हे गाणं झालंच नसतं किंवा ते कसं झालं असतं, काय झालं असतं माहीत नव्हतं. पण येस, देवाच्या कृपेने आणि आमच्या <laughs> निर्मात्यांच्या दयेने दयेने अ, त्यांनी पटकन नवीन सेटअप उभा केला.
प्रोड्युसरच्या ग्रुप.
त्याच्यासाठी कि- किती पैसे लागणार आहेत काय कसलाच विचार न करता त्यांनी डायरेक्ट तो सेटअप उभा केला आणि आम्हाला सांगितलं आपण गाणं करतोय आणि ते गाणं झालं.
नक्कीच नाही, कारण का मला सुद्धा आठवतं की आम्ही सुद्धा तिकडे आलेलो इंटरव्ह्यू करण्यासाठी आणि खरंच खूप वाट लागलेली, पाणी असं भरलेलं तिकडे त्या सेटवर. बरं प्रथमेश, मला तुला विचारायला आवडेल की डिलिव्हरी बॉयचा ट्रेलर खरंच खूप सुंदर पद्धतीने पार पडला, आपल्या भेटीला सुद्धा येतोय पुढच्या महिन्यामध्ये नऊ तारखेला. काय सांगशील एकंदरीत एक कलाकार म्हणून सुद्धा आणि प्रेक्षक म्हणून सुद्धा, काय आहे Delivery Boy?
Delivery Boy खरं तर आमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची फिल्म आहे, कारण पृथ्वीचं तर पहिलं पदार्पण आहे आणि त्याच्यानंतर माझ्यासाठी एक वेगळा विषय आहे, अंकितासाठी एक एक नवीन तिला जे करायचं होतं रिअल लाईफमध्ये ते ती करणार आहे. आणि आमच्या सगळ्यांसाठी एक ड्रीम आहे असं मला वाटतं. म्हणजे बऱ्याचदा एखादा सिनेमा केल्यानंतर होऊ दे रिलीज, काही होऊ दे, चल आपल्याला काही फारसा फरक पडत नाही, अशा ॲटिट्यूडमध्ये काही सिनेमे मी केले आणि ते सिनेमे तसेच झाले, <laughs> रिलीज पण तसे झाले. पण आता हा जो सिनेमा आहे तो नवीन स्वप्न घेऊन आलाय माझ्यासाठी, मला असं वाटतं. आणि एक नवीन उमेद आहे की लोकांना तो आवडेल आणि I hope की जसा लोकांना ज्यांनी ज्यांनी बघितला आहे त्यांना सगळ्यांना आवडलाय, प्रेक्षकांना तो मुळात आवडला पाहिजे, स्पेशली बायकांना, कारण बायकांसाठी हा सिनेमा आहे. आणि मला वाटतं फॅमिली जर या सिनेमाला गेली म्हणजे जा जातीलच तर त्यांना एक नवीन काहीतरी नक्की कळेल आणि त्याच्यासोबत हसतील पण लोक. म्हणजे असं नाही की फक्त प्रबोधनच केलं नाही आहे सिनेमा थ्रू, म्हणजे जसा बालक पालक होता ना माझा पहिला सिनेमा, तसा त्या लेवलचा नाही म्हणणार मी, पण तशा प्रकारचा सिनेमा आम्ही करायचा प्रयत्न केलाय आणि I hope की तो लोकांना, लोक पण तशीच रिसीव्ह करतील आणि काहीतरी वेगळं करण्याचा जिम बिम लावली यार मी आता जा सिनेमाला यार.
म्हणजे ऍक्च्युली हे हे कौतुकच आहे ज्याला सिनेमासाठी जर आपण एवढं अप्रिशिएट करतो करून.
<laughs> असं ते. हा हा
अंकिता, मला तुला विचारायला आवडेल की एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि एक म्हणून सुद्धा जेव्हा स्क्रिप्ट आपल्या हातामध्ये येते तेव्हा आपल्याला कळतं की बा स्क्रिप्टचं पुढे काय होणार आहे.
हम्म.
राईट.
काय सांगशील एकंदरीत जेव्हा स्क्रिप्ट हातामध्ये आली किती मजा आणि किती धाकधूक होते मनामध्ये की यार चला फायनली आपण हा सिनेमा करतोय?
सो ही जेव्हा स्टोरी ऐकली, जेव्हा नरेशन झालं, तेव्हा एक काही काही प्रोजेक्ट्स असे असतात की आपल्याला असं वाटतं की अरे ह्या फिल्मचं काही का होईना, किती छोटा part, but I want to be a part of this product किंवा एक फिल्म, एक प्रोजेक्ट. तो ही फिल्म अगदी तशीच होती की मला ह्या फिल्मचं पार्ट व्हायचं होतं. मी ऑडिशन दिलं, सगळं झालं, त्यांना आवडलं, मीटिंग झाली अँड I was like की वाव ग्रेट. म्हणजे जसं एक एक अनफोल्ड होत गेलं आणि चांगल्या गोष्टी. सो ते खूप भारी झालं की माझ्यासाठी. आणि मगाशी तू ते गाण्याचं बोलत होता ना की I would say की अं, भारी झालं यार पाऊस पडला, आणखी जर नसतं पडलं तर एवढं मस्त गाणं आम्हाला मिळालं
हो.
हो, ते पण आहे.
नसतं. कारण की मी क- स्वतःला खूप लकी समजते की ह्या फिल्ममध्ये पण मला एक खूप छान गाणं आहे की जे कल्ट म्हणतो ना, आयुष्यभर वाजत राहिले तसं.
करेक्ट.
सो या.
नक्कीच नक्की. बरं, तर मला पृथ्वी तुला विचारायला आवडेल, खरं खरं सांग, पक्ष कोणता आहे?
हा बोल ना.
बाहेर आम्ही बघितलं धनुष्यबाण हातामध्ये घेऊन उभा होतास, काय सांगशील, काय आहे का मनामध्ये धाकधूक सुरू किंवा ह्या पक्षाला आपण प्रमोट करू शकतो असं काही?
अरे कशाला त्याचा प्रश्न विचारताय?
हो, माझा माझा एक आहे, माझा एक माझा एक माझा पक्ष आहे, माझा पक्ष सिनेमा आहे आणि सिनेमाला घेऊन मी प्रत्येक मतात निपक्षपाती आहे.
क्या बात आहे, निपक्षपाती. हा
त्यामुळे येस, माझा एकच पक्ष, सिनेमावर लक्ष. नऊ फेब्रुवारीला आमचा सिनेमा Delivery Boy release होतोय, तर तो सगळ्यांनी जाऊन पहा.
सगळ्या पक्षांनी, प्राण्यांनी, माणसांनी जाऊन पहा असं मी म्हणेन, बाकी काही नाही.
बरं, तर दोघं तुम्ही आहात सोबत, म्हणजे आपण सेटवर बघितलंच आहे, आता सुद्धा तुमच्या दोघांची धमाल मस्ती आम्ही बघतोच आहे. अंकिता, तुला विचारायला आवडेल, किती त्रास मिळाला या दोघांकडून तुला? खरं खरं सांग, खरं खरं, कारण का या कारण का ह्या हे दोघं जिकडे असतील ना तिकडे नाही शांत बसू शकत कोणताही कास्ट क्रू.
फक्त त्रासच आहे,
काय सांगशील?
फक्त फक्त भंकस, फक्त मस्ती.
फक्त बंक.
हा, मस्ती, त्रास वगैरे असं नाही दिलाय, पण अ, मज्जा मस्ती ऑल the time सुरू होते. आणि it was nice की सेटला लाईट ठेवत होतं ते, म्हणजे काम करताना पण एक अ, मजा असेल की आरामात होतं सगळं. एक अ, जे आपण बनवतोय ते हसत खेळत निघून पार पडतं.
आणि ती आमच्यासोबत क्रिकेट नाही खेळेल, तिला खेळ ती खेळायचं नसायचं तेव्हा, पण आम्ही
नो, हे मला बॅटिंग नाही द्यायचे, हे मला फिल्डिंगला लावायचे फक्त.
मग हे हे तर हे नाही, हे
ऑफकोर्स हे चुकीचं आहे.
नाही
मोस्टली हेच असतं किंवा ज्याची बॅट ज्याचा बॉल त्याची बॅट असतं.
नाही नाही आमचं तसं नव्हतं. आमचं आमचं समानतेवर होतं सगळं की तू बॉलिंग कर, फिल्डिंग कर, तुला बॅटिंग देणार.
हा, जायची.
ती बॅटिंग करून जायची निघून, म्हणून आम्ही नंतर तिला बॅटिंग देणं बंद केलं.
नाही, खरंच खूप भारी वाटतं, चांगली गोष्ट आहे. खरंच खूप भारी वाटतं तुमच्या सगळ्यांसोबत गप्पा मारून. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का खूप साऱ्या पत्रकार मित्रमंडळाने तुमच्यासोबत गप्पा मारायचा आहे. जाता का काय प्रेक्षकांना ऍड्रेस करायला की काय वेगळापण आणि एक नवीन क्रिस्प सिनेमातून बघायला मिळेल?
वेगळ्या धाटणीचा सिनेमा आहे. आपण आत्तापर्यंत मला असं वाटतं मला असं वाटतं की महाराष्ट्रातला प्रेक्षक हा खूप सुजाण प्रेक्षक आहे. त्यांना काय चांगलं काय वाईट हे योग्यपणे कळतं. त्यामुळे ना आपण त्यांच्यावर कधीच डाऊट नाही घेऊ शकत की ते काय येत नाही थिएटरपर्यंत आणि वगैरे वगैरे. पण मला असं वाटतं की तुम्ही प्रेक्षकांना असं सांगायचं आहे की तुम तुम्हाला जर त्याची परख करायची, आता निवड करायची आहे, तर तुम्ही हा सिनेमा पाहायला प्लीज थिएटरमध्ये या, कारण आम्ही तुम्हाला ज्या अपेक्षा आहेत ना सिनेमाकडनं त्या पुरवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, विषयातनं, कामातनं. I hope लोकांना तो आवडेल. त्यामुळे त्यांनी जर थिएटरला येऊन आमच्यावरती आणि आमच्या सिनेमावरती प्रेम केलं, आमचा सिनेमा पाहिला, तर कदाचित आम्हाला सुद्धा हुरूप येईल असेच अनेक नवनवीन विषय घेऊन सिनेमा करण्याचा.
नक्कीच, नाही, खरंच खूप भारी वाटेल. पुन्हा तुमचा आणि तुमच्या संपूर्ण टीमचं ऑल the very best आणि धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank thank you thank you.